maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
सार्वजनिक शौचालयासाठी लाखो रुपये खर्च करूनही योजना ठरली डोकेदुखी. अर्जुनी मोरगाव तालुक्यात येत असलेल्या गट ग्रामपंचायत कान्होली येथील जब्बारखेडा या गावात ग्रामपंचायत मार्फत सार्वजनिक शौचालय बांधण्यात आलं आणि त्याच्यावरती पाण्याची टाकी बसवण्यात आली. परंतु त्या टाकीत पाणी नसल्याने लाखो रुपये खर्च करून ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी या गावात फक्त शोभेची वस्तू म्हणून हे बांधकाम केलंय की काय, असा प्रश्न या निमित्ताने स्थानिक नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. शासन स्वच्छ भारत मिशन अंतर्गत मागेल त्यांना शौचालय देत असतो आणि सार्वजनिक ठिकाणी सुद्धा शौचालय बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून देतो, तरीही काही ग्रामपंचायतीमार्फत त्याचं योग्य प्रकारे काम केलेलं जात नाहीये. तर या ठिकाणी शासनाच्या पैशाची उधळपट्टी करण्याकरिता बांधकाम केलं जात आहे. ग्रामपंचायत कान्होली येथील ग्रामपंचायत अंतर्गत जब्बारखेडा हे गाव येत असून हा गाव अनेक विकास योजनांपासून वंचित आहे. मुख्य ग्रामपंचायत कान्होली येथे असल्याने येथील पदाधिकारी फक्त आपल्याच गावाकडे लक्ष देतात आणि ग्रामपंचायतीच्या हद्दीत येणाऱ्या इतर गावात मात्र विकासाच्या बोंबा मारतात. जब्बारखेडा येथील स्थानिक नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून वरिष्ठ अधिकारी त्यांनी लक्ष देऊन अशा बेजबाबदार ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांवर कारवाई करून पाण्याची सोय करून देण्याची मागणी केली आहे. अधिकची माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी सुधीर शिवणकर यांच्याकडून.
त्या नाव सांग तुझं.
माझे नाव आकाश जागेश्वर तारा, जब्बारखेडा.
कुठं राहतोस? जब्बारखेडा. तर हा जो बांधकाम करण्यात आलेला आहे स्वच्छता स्वच्छतागृहाचा, शौचालयाचा, तर बांधकाम झालं तर आता जवळपास किती वर्ष झाले अंदाजे?
जवळपास दीड दोन वर्षे झाले आहेत बांधकाम पूर्ण झाले तर.
तुम्ही या शौचालयामध्ये शौचालयात जाता का?
जर ह्या पावसाळ्यात जात होते.
आता का बरं जात नाही?
आता इथे पा पाण्याचा पण प्रॉब्लेम आहे, गावी पण पाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यासाठी जात नाही.
जात नाही. आता एकही लोक जात नाही का?
नाही जात आता कोणीच.
समजा एखादा व्यक्ती गेलाच, चुकून एखादा व्यक्ती गेला तर काय करतो मग तो?
तो तसाच ह्या शौ शौचालय सोडून देईल, कारण इथे पाण्याची प्रॉब्लेम आहे.
पाण्याची प्रॉब्लेम आहे. मग एखादा व्यक्ती जर जात असेल तर घरून पाणी आणत असतो का जायसाठी?
हो, घरून पाणी आणते.
तुला काय वाटते, काय म्हणायचं आहे तुला नेमकं? आता ग्रामपंचायतीने दुर्लक्ष केलं आहे ह्या स्वच्छतागृहाकडे, तर काय वाटते, पाण्याची व्यवस्था केली पाहिजे की नाही केली पाहिजे?
ग्रा पाण्याचीच व्यवस्था केली पाहिजे ग्रामपंचायतने.
अच्छा अच्छा. सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत बडी काय करतो मग? त्यांची दुर्लक्ष असेल का?
आता त्यांच्या ग्रामपंचायत कानोली पडते, तर ते आपले योजना जास्त आपल्याच ह्या गावी टाकतात.
हां,
आमच्या गाव तेवढा पाहत नाही ते.
प्रयत्न म्हणजे विकास कर झाला नाही अजून.
नाही झालं.